कोणतीही डायटिंग न करता आणि पोट भरून जेवून व्यायाम न करता वजन कमी करायचं असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे आणि ही रेसिपी स्किप न करता बघा. याच्यामध्ये काय कारण आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला ब्लॉग पुढे कंटिन्यू केल्यानंतर समजणारच आहे. ही चॉकलेटी स्मूदी आपण विदाऊट चॉकलेट बनवणार आहोत आणि तुम्ही एका टायमाचं जेवण ह्यानं स्किप करू शकता की म्हणजेच याने खूप म्हणजे खूप चांगला रिझल्ट मिळतो आणि तुम्हाला उपासमारसुद्धा होत नाही. तर चला, यासाठी आपण ओट्स वापरायचे आहेत. आता हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला अवेलेबल भेटतात. तुम्ही हे ओट्स घेत अगदी थोड्या प्रमाणात हे ते ओट्सचा वापर करायचा आहे. बघू शकता इथे थोडेसे ओट्स वापरायचे आहेत. अगदी चमच्याने, मोठ्या चमच्याने 1-2 चमचे होईल इतकेच आपल्याला वापरायचे आहेत. बघू शकताय तुम्ही इथे. तुम्ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये सुद्धा घेऊ शकता. आता इथे क्रीमी दूध घ्यायचं नाही आपल्याला, इथे हलकंसं दूध घ्यायचं आहे. म्हणजे की <clears throat> creamy दुधानं काय होईल, जास्त आपल्याला असं हे वजन वगैरे वाढण्यास हे होतं. त्यासाठी इथे अगदी बघा, इथे तुम्हाला दिसताना सुद्धा दूध अगदी पातळ दूध दिसत असेल थोडंसं. आता इथे गोडसरपणा येण्यासाठी आपण कोणती साखर वगैरे वापरणार नाही, त्याच्यासाठी इथे खजूरचे तुकडे घेतलेले आहेत. हे असेच 15-20 मिनटं किंवा रात्रभर पाण्यामध्ये अगदी भिजत ठेवायचे. काजू घातलेले आहेत. थोडाच वेळचं भिजत ठेवले की तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवू शकता, पण टाईम नसेल तरी तुम्ही नसेल. आता हे केळी ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही ही केळी घाला, तर नसेल वाढवायचं तर तुम्ही जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर तुम्ही हे केळीचा इथे वापर करू नका. असंही केलं तरी काही हरकत नाही आहे, पण इथे तुम्ही लक्षात ठेवा. इथे बघा, कॉफीची पावडर घातलेली आहे, इलायची घेतलेली आहे 2, म्हणजेच की आपल्याला हिरवी इलायची जी आपल्या घरामध्ये असते ती इलायची आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा, सोलून टाकायचे मस्त. याला अगदी टाईम तर खूपच कमी लागतो आणि झटपट होते. आणि तुम्हाला एका जेवणाचं म्हणजे की तुम्ही रात्री जेवण न करता ही स्मूदी घ्यायची आणि निवांत तुम्ही हे बघून पिऊन झोपू शकता, म्हणजे तुम्हाला अगदी भूक लागणार नाही आहे. तरी मिक्सरला मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. दाटसर अशी स्मूदी तयार आहे. इथं बघू शकता तुम्ही, अगदी वरून थोडीशी कॉफी टाकायची आणि तुम्हाला जे काय असेल ते हे करायचं. हे स्मूदी बनवण्यासाठी तर खूपच कमी वेळ लागतो आणि वेट लॉससाठी खूप छान आहे. आणि इथं विदाऊट चॉकलेट असं आपण ही स्मूदी बनवलेली आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.